परत एकदा तुमचं मिनी व्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. सूर्याला नमस्कार करून दिवसाची सुरुवात केली आहे. बघा, आमच्या शेळ्याचा सोडायचा टाईम झाला. तर बघा कशा माझ्याकडे बघा, टकमका, सोडा मला लवकर असं म्हणता ते. तर ठीक आहे, आपण त्याला सोडून देऊ. हे बघा, सोडलं. तर चाऱ्यासाठी इकडे त्यांची धावपळ चालू आहे इकडे तिकडे. तर बघा कसे मित्रांनो चालत आहे इकडे तिकडे. तर हे शेळ्या चारून झाल्यानंतर परत एक आपल्याला दुसरं काम लागलेलं आहे. ते हे घेतलं आपण टोपला आणि चालू इकडे कुत्रीचे पिल्ले क्याव क्याव करत, कारण की त्यांना ऊन खूप लागत होतं. तर हे टोपलं घेतलं आणि त्यांना सगळ्यांना पकडलं आणि टोपल्यात भरलं. सहा पिल्ले आहेत टोटल. तर तिकडे त्यांना जागा बघून ठेवलेली आहे. तर त्यांना तिकडे ठेवणारे उन्हापासून त्यांची सुरक्षासाठी. तर मित्रांनो, तिकडे ठेवलेले त्यांच्यासाठी शोधून. तर बघा तिकडे, तर हे बघा, हे खिंडीत ठेवलेले इकडे मस्त आणि कुत्री पण येऊन बसले त्यांच्यासोबत. नुसते त्यांचे क्याव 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 चालू होते, कारण का ऊन खूप त्यांना लागत होतं. तर ते काम झाल्यानंतर परत एकदा मला गाडी घेऊन आपल्या जायचं आपल्या गावात. तर गावात गेल्यानंतर मित्रांनो, हे बघा, आपल्या घराचं काम चालू आहे, सेंटरिंग बिंटरिंग वगैरे ठोकले. आणि हे बघा, आमच्या मामाचा मुलगा मस्त जेवण करत आहे. कामावर आलेच दिवसाची सुरुवात त्यांची अशीच होते. तर चला, तर बाय मित्रांनो, संध्याकाळच्या शेळ्या सोडलेल्या आणि भेटू आता उद्याच्या मिनी ब्लॉगमध्ये. तर सर्वांना बाय बाय.